नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातल्या राजकारणात अतिशय वेगाने बदल होत आहेत आणि महाविकास आघाडीच्या गळ्यात विजयाची माळ काय आहेत मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आता महाविकास आघाडीकडे अनेक मोठे येत मोठे नेते येत आहेत. यातच आता अजित पवार हे सत्तेत असून देखील त्यांना सर्वात मोठा धक्का बसत आहे. त्यांच्या पक्षातील पंधरा नगरसेवकासहित दोन माजी आमदार हे सुद्धा शरद पवार यांच्या पक्षात जाणार आहेत. त्यांचा प्रवेश आजच होण्याची दाट शक्यता आहे. पिंपरी चिंचवड भोसरीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे तसेच माजी आमदार विलास लांडे आणि त्यांच्यासोबत पंधरा नगरसेवक हे शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षात प्रवेश करणार आहेत. निवडणुकीच्या तोंडावर आता अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का मानला जातोय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भोसरी विधानसभा किंवा पिंपरी चिंचवडमध्ये तिकीट हे भाजपला मिळू शकतं. त्यामुळे भविष्याचा विचार करून हे सगळे नगरसेवक आणि माजी आमदार हे शरद पवार यांच यांना भेटून आज प्रवेश करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांची पुन्हा गळचेपी झालेली आहेत का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आमचं चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.